राहत्या फ्लॅटमधून सदावर्तेंचा मनोज जरांगेंवर हल्लाबोल, पत्नी म्हणाली, लई खालच्या लेव्हलवर बोलू नका, त्यांचा मोर्चा आपल्याकडे वळायचा. ओबीसी कोट्यातून सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या आमरण उपोषणाचा आजचा एकतीस ऑगस्ट म्हणजे तिसरा दिवस आहे. मुंबईतील आझाद मैदानात हजारो मराठा आंदोलकांसह जरांगे पाटील यांचे आंदोलन सुरू आहे. दरम्यान मराठा आरक्षण विरोधात सातत्यानं आक्रमक वक्तव्य करून मराठा आंदोलकांच्या संतापात भर घालणारे वकील गुणरत्न सदावर्ते यांच्या विरोधात मराठा आंदोलकांमध्ये चांगलाच संताप पसरलेला आहे. सदावर्ते यांनी गेल्या दोन दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांच्यावर कडाडून हल्लाबोल केलाय. परळी येथील राहत्या फ्लॅटमधून सदावर्ते यांचा मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्लाबोल सुरू असल्याने मुंबई पोलिसांकडून बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.